मुक्ताईनगरमध्ये बोगस मतदारांच्या आरोप प्रत्यारोपांवरून राजकारण तापलेलं आहे. आपल्यासोबत भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आहेत. काय सांगणार ताई, मुक्ताईनगरच्या आमदारांनी आरोप केला आहे की बोगस मतदार हे भाजपचे होते.
बघा, मी त्या तेव्हा पण सांगितलं, जर ते बोगस असतील तर कारवाई झालीच पाहिजे, आमचे असो की त्यांचे असो. आता त्यांना काही बोलायला इथे नाहीच आहे, त्यांनाही कळतं इथली काय परिस्थिती, त्याच्यामुळे ते आरोप करतातच आहे. तुम्ही दुपारपासून मीडिया इथे आहे, तुम्ही बघितलं पाहिजे की कशी गुंडाशाही इथे चालू आहे. चारशे पाचशे लोक घेऊन इथे गल्लोगल्ली रॅल्या काढल्या जात आहे, घोषणा दिल्या जात आहे, जेव्हा की आजच्या दिवशी हे चालत नाही असं नियमाने. तर हे पण आपण बघितलं पाहिजे. तर कोण बोगस, हे सगळं डुप्लिकेटपणा कोण करतंय? प्रत्येक बुथवर आज त्यांचे दोन चार चार पाच पाच लोक बसलेले आहेत, जेव्हा की परमिशन नाहीये. फक्त जो बूथ एजंट आहे, कोण जो पक्ष ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्या पक्षाचा फक्त एक बूथ एजंट तिथे बसेल, पण आज त्यांचे चार चार पाच पाच लोक बसलेले, लोकांवर ते दबाव टाकताय. आणि त्यासाठी मी प्रत्येक बूथवर फिरते आहे, पोलिसांना सांगते की नियमाने तुम्ही काम करा, आमचे असो की त्यांचे असो, कोणाला आतमध्ये तुम्ही जाऊ नका देऊ, जो नियम आहे नियमाने तुम्ही काम केलं पाहिजे प्रशासनाने, आमची तेवढीच मागणी आहे. पण आज तुम्ही बघा की शहराचं वातावरण काय आहे, पूर्ण गुंडागिरी चालू आहे. चारशे पाचशे लोकांची रॅली आज मोटरसायकलची निघते, ज्याचे एव्हिडन्स आहे, जे तुम्ही स्वतः घेतलेले. अजून याच्यापेक्षा अजून काय आहे बोलायला?
ताई, तुम्ही याच्या या प्रकारानंतर पोलीस स्टेशनमध्ये पण गेल्या होत्या, काही तक्रार या संदर्भात दिली आहे का? पोलीस अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं?
नाही नाही, मी पोलीस स्टेशनला याच्यासाठी गेली की मी फक्त एवढंच त्यांना सांगायला गेली, जे नियमात असेल ते करा, आमचे असो किंवा त्यांचे असो, ते नियमाने कारवाई केली पाहिजे. जर ते म्हणतात बोगस आहे तर प्रूफ करून जर बोगस असेल तर कारवाई करा.
सकाळी पण ताई पोलिसांसोबत तुमची बाचाबाची झाली होती, पोलिसांनी तुम्हाला जाण्यास काही मज्जाव केला होता, असा काही प्रकार घडला त्यानंतर?
मला मला जायला मनाई नाही केली. तिथे काय होत होतं की जे उमेदवार आहे, महिला उमेदवार आहे, त्यांच्या शिवसेनेचे लोक त्या बायांवर पूर्ण दमदाटी करताय आणि पोलीस लोक तिथे फक्त उभे राहून गंमत बघत होते. मी त्यांना बोलले की असं नाहीये, त्या महिला उमेदवार आहे, तुम्ही त्यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे ना. ते म्हणे आम्ही शंभर मीटरच्या आतमध्ये जाऊ नाही शकत. म्हटलं असं कोणता नियम आहे शंभर मीटर? जर एखादी गोष्ट चुकीची होताना दिसते तुम्ही त्या लोकांना थांबवलं पाहिजे, आणि तुम्ही आतमध्ये त्यांचे लोक जाऊ देताय बूथमध्ये, आणि ह्या स्वतः उमेदवार असून तुम्ही त्यांना आतमध्ये जाऊ नाही देते, त्याच्यासाठी मी बोलली तिथे.
यापूर्वी पण तुम्ही मुक्ताईनगरच्या पोलीस प्रशासनाबद्दल अनेकदा नाराजी व्यक्त केली होती. गेल्या काळामध्ये आपल्या मुलीसोबत प्रकार घडला, त्याच्यानंतर आपण पत्रकारांशी बोलताना बोलले होते की या ठिकाणची गुंडगिरी वाढलेली आहे. काय वाटतंय एकंदरीत हा सगळा प्रकार आज पुन्हा घडलाय?
मी आता सीएम साहेबांशी बोललेली आहे, त्यांना ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे आणि निवडणूक संपल्यावर मी ह्या संदर्भात बोलणार आहे. आणि ह्या निवडणुकीला मला समोर यायचं कारण हे एकमेवच होतं की इथे गुंडागिरी वाढलेली आहे, जे अधिकाऱ्यांवर पोलीस प्रशासनावर पण इथं पूर्ण इतका दबाव आणला जातो की आज ते तुम्हाला म्हणजे जनतेला पण दिसू शकतं आणि मीडियावाल्यांना पण ते दिसू शकतं की कशा पद्धतीने आज जे काही शहरामध्ये यांची गुंडागिरी चालू आहे, तर बघा की नंतर मग मतदान झाल्यावर हे तर काही लोकांच्या घरात जाऊन मारतील.
तर एकाच महायुतीमध्ये आपण दोघं आहात, भाजप शिवसेना आपण वरिष्ठ नेत्यांना काही कळवलं का या संदर्भात?
नाही कळवलं, मी बोलले सीएम साहेबांच्या कानावर मी हा विषय घातला की अशा पद्धतीने हे लोक दमदाटी इथे करताय प्रत्येक बुथवर जाऊन.
तर अशा पद्धतीने मुक्ताईनगरमध्ये जे आहे गुंडगिरी वाढलेली आहे. पोलीस प्रशासनावर या ठिकाणी दबाव असल्यामुळे अशा पद्धतीचे ज्या आहेत घटना घडत असल्याचा आरोप या ठिकाणी मंत्री रक्षा खडसे यांनी केला असून या संदर्भात अ, अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केल्याचं देखील त्यांनी अ, आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन कुशाल पाटील सह Kishor Patil, T V nine Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.